राहुरी तालुक्यातील वळण इथे सरपंचाबरोबर पाणीपट्टी संदर्भात चर्चा करत असताना एका तरुणानं त्या ठिकाणी येऊन डॉक्टर विजय मकासरे यांचा मोबाईल हिसकावून नेलाय. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विजय मकासरे यांनी आरोपी देवानंद भालचंद्र मकासरे याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आहे.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
राहुरी तालुक्यातील वळण इथे सरपंचाबरोबर पाणीपट्टी संदर्भात चर्चा करत असताना एका तरुणानं त्या ठिकाणी येऊन डॉक्टर विजय मकासरे यांचा मोबाईल हिसकावून नेलाय. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विजय मकासरे यांनी आरोपी देवानंद भालचंद्र मकासरे याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आहे. डॉक्टर विजय मकासरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की तीन फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान डॉक्टर मकासरे हे त्यांच्या दुचाकीवरती वळण येथील आंबेडकर चौकात गावाचे सरपंच यांच्याशी पाणीपट्टीबाबत चर्चा करत होते. त्या ठिकाणी आरोपी देवानंद मकासरे हा उभा होता आणि त्यानं काहीही कारण नसताना डॉक्टर मकासरे यांच्या दुचाकी गाडीच्या हँडलला लावलेला मोबाईल काढून घेतला. त्यानंतर यावेळी डॉक्टर मकासरे त्याला म्हणाले की माझा मोबाईल का घेतलास, मला तो परत दे. तेव्हा आरोपी देवानंद मकासरे म्हणाला की मी आज ना उद्या तुला संपवणार आहे. असं म्हणून देवानंद मकासरे यानं तिथे पडलेला मोठा दगड उचलून माझ्या डोक्यामध्ये घालण्याचा प्रयत्न केला, परंतु तो बाजूला होऊन मी हुकवला आहे आणि त्यानं हातामध्ये दगड उचलल्यामुळे डॉक्टर मकासरे यांनी भीतीनं सरपंच सुरेश मकासरे यांना विनंती केली की त्याच्याकडनं माझा मोबाईल घेऊन द्या. तेव्हा सरपंच म्हणाले की मी पाहतो, त्याच्याकडनं मोबाईल घेऊन देतो. दरम्यान त्यानंतर डॉक्टर विजय मकासरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी देवानंद भालचंद्र मकासरे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.